हॅलो फ्रेंड्स, पोटावरची चरबी कमी होण्यासाठी एक सोपं डिटॉक्स ड्रिंक मी तुम्हाला आज सांगणार आहे, तर ते म्हणजे बडीशेपचं पाणी. तर बडीशेप शक्यतो सगळ्यांच्याच घरात असते आणि मुखवास स्वरूपात आपण जेवल्यानंतर ती घेत असतो, परंतु तिचं जर पाणी करून घेतलं तर पोटावरची चरबी लवकरात लवकर कमी व्हायला नक्कीच मदत होईल. कारण बडीशेप हे अनेक गुणांनी युक्त असतं, त्यामध्ये गॅस्ट्रिक ज्युसेस सिक्रेट करण्याचे इन्ग्रेडियंट्स असतात, ज्यामुळे आपले चयापचय क्रिया सुधारते आणि पचनक्रिया सुधारल्यामुळे एक्स्ट्राची चरबी साठत नाही. त्याचबरोबर त्यात फायबर्स देखील भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे तुमचं पोट व्यवस्थित साफ होतं आणि बराच काळ भरलेलं राहतं, ज्यामुळे तुम्हाला लवकर लवकर भूक लागत नाही आणि इतर काही खायचे क्रेविंग्स देखील होत नाहीत. तर हे बडीशेपचं पाणी कसं करायचं, अगदी सोपं आहे. रात्री झोपताना एक अर्धा चमचा बडीशेप, कच्ची बडीशेप जी भाजायची नाहीये, तिचं चूर्ण देखील करायचं नाही, साधी बडीशेप अख्खी एक ग्लास पाण्यामध्ये भिजत घालायची. सकाळी उठल्यानंतर ते पाणी गाळून घ्यायचंय आणि तुम्हाला सवय असेल तर ते कोमट करू शकता किंवा